मन भरून आलो, मन भरून आल्यात काय करावं काय
महाराष्ट्राचा नेता हरपलाय.
विजनरी लीडर होते आमचे दादा, मी लहानपणापासून बघतोय त्यांना.
आम्ही गोट्या खेळायचो, इटी दांडू खेळायचो आजी दादा मी.
खूप दुर्दैवी आणि वाईट घटना घडली. मनात सुद्धा नव्हतं की असं काय होईल, परंतु काळाच्या पुढं कोणी काही करू शकत नाही.
असं कधी स्वप्नात सुद्धा आम्ही बघितलं नव्हतं.
झाले लय
वाघ डाण्या वाघ काटेवाडीचा. आज आमची काटेवाडी पोरकी झाली.
मोठं संकट आलंय.
आम्ही कामांसाठी भेटत होतो, पण आज आम्हाला अशा दुःखद संवेदनेसाठी या ठिकाणी भेटावं लागेल.
वाटोळ झालंय सगळं. काय
आयुष्यामध्ये जे महाराष्ट्रासाठी त्यांनी केलेले काकाच्या आशीर्वादाने वाटचाल केली, आज आपल्या तो निघून गेल्यामुळे एवढी एवढं आम्हाला डोंगर कोसळलेलं आहे की आपल्या पार्टीमध्ये आणि आपल्या मतदारसंघामध्ये सोलापूर जिल्ह्याच्या महाराष्ट्राचा असा एक मोठा धक्का बसलेला आहे.
व्यक्तिमत्व हे महाराष्ट्राला आणि विशेष करून बारामतीला खूप मौल्यवान होतं आणि धाडसी, धडाडी आणि वेळेनुसार काम करणारा, सतत कार्यरत असणारा नेता आपल्यातून हरपला आहे. खरं.